आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या 24 मार्च, उद्या रविवार आहे. उद्या आहे होलिका पौर्णिमा. होळीच्या दिवशी भरपूर सारे उपाय केले जातात हे सर्वांनाच माहीत आहे. वर्षभर आपल्याला कोणत्याच गोष्टींचा त्रास होऊ नये, संकटे अडचणी यांचा त्रास होऊ नये, त्याचबरोबर घरावर कुठलंही संकट येऊ नये, कुठलीच बाधा येऊ नये, आपल्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मीने वास करावा, अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदावी, यासाठी होळीच्या दिवशी अनेक उपाय केले जातात. कारण पौर्णिमा ही जी तिथी आहे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी जे उपाय केले जातात ते अत्यंत प्रभावी असतात आणि यातीलच एक उपाय आज आपण बघणार आहोत. तर बघा, पहिला जो उपाय आहे तो मी तुम्हाला 1 रुपयाच्या नाण्याचा सांगणार आहे. आता बघा, नाण्यांचाच उपाय का करायचा? आपण नेहमी बघतो माता लक्ष्मीचा जो फोटो असतो तर तिच्या हातातून जे पैसे किंवा जे धन पडत असतं ते नाण्यांच्या स्वरूपात असतं. लक्षात घ्या, या नाण्यांमध्येच माता लक्ष्मी वास करत असते. त्यामुळे आपल्याला 1 रुपयाच्या नाण्याचा उद्या प्रभावी उपाय करायचा आहे. जरी तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल, कुठलाच तुम्हाला धनप्राप्तीविषयी प्रॉब्लेम किंवा अडचण नसेल, तरी देखील सर्वांनी हा उपाय उद्या करायचा आहे. कारण येणारं वर्ष हे आपल्याला भरभराटीचं जावं, आपल्या घरामध्ये नेहमी भरभराट, सुख, समाधान राहावं, आपल्या घरामध्ये पैशाची आवक राहावी, माता लक्ष्मीने आपल्या घरी स्थिर राहावं, त्याचबरोबर पैसा वायफळ खर्च होऊ नये आणि आपल्या व्यवसायातून किंवा जे काही आपण काम करत आहोत त्यातून आपल्याला चांगले असे अर्थार्जन व्हावे. कधीच आपल्याला अन्नधान्याची, पैशाची टंचाई भासू नये. वर्ष आपल्याला येणारं वर्ष जे आहे ते सुखकारक जावं यासाठी तरी आपल्याला उद्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. आणि जर तुम्हाला पैशासंबंधी किंवा आणखीन कुठलेही धनप्राप्तीचे समजा अडचणी असतील, कर्ज असेल किंवा पैसे अडकलेले असतील तरी देखील तुम्ही हा जो उपाय आहे तो करायचा आहे. कारण असा हा उपाय केल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही खेचली जाते, ती आकर्षित होते. त्यामुळे हा उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर बघा, योग्य वेळ कोणती? उद्या तुम्ही दिवसभरात कधीही हा उपाय करू शकता. उद्या दिवसभर आणि रात्रभर देखील पौर्णिमा आहे, त्यामुळे उद्याचा पूर्ण दिवस तुम्ही हा उपाय करू शकता. तर यासाठी आपल्याला 1 रुपयाचे 11 नाणी लागणार आहेत. लक्षात घ्या, 1 रुपयाचीच नाणी घ्या, 2 रुपयाची चालतील का नाही, तर 1 रुपयाचीच नाणी आपल्याला लागणार आहे. सर्वात आधी 11 1 रुपयाची नाणी घ्या, ती स्वच्छ धुवून घ्या पाण्याने. त्यानंतर देवघरासमोर बसा. ही जी 11 नाणी आहेत एका तामणामध्ये किंवा डिशमध्ये घ्या, त्यावरती दुधाचा, पाण्याचा अभिषेक करा आणि ते आपल्याला अशा प्रकारे अभिषेक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला एक सुगडं लागणार आहे, मातीचं छोटंसं सुगडं यासाठी आपल्याला लागणार आहे. आता अशा प्रकारे सुगडं नसेल तर काय करायचं, तर चिनी मातीची एखादी जी बरणी आहे ती तुम्ही स्वच्छ धुवून घ्या किंवा या उपायासाठी तुम्ही एक बरणी जी आहे चिनी मातीची ती विकत आणू शकता किंवा मग असं सुगडं जर असेल तुमच्या घरामध्ये तर तुम्ही एक सुगडं असं वापरायचं आहे मातीचं. आता त्यामध्ये ही जी नाणी आपण 11 नाणी घेतलेली आहेत तर ती तुम्हाला ठेवायची आहेत, त्यावरती हळद कुंकू व्हायचं आहे आणि या नाण्यांवरती तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत. म्हणजे थोडेसे तांदूळ घ्या आणि जेवढे बसतायत या सुगड्यामध्ये तेवढे तुम्हाला या नाण्यांवरती हे तांदूळ जे आहेत ते ओतायचे आहेत. तांदूळ घेत असताना हे अखंड असावेत, असे तुकडा तांदूळ वगैरे घेऊ नका. तर असा तांदूळ तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे त्या नाण्यांवरती. आता काय करायचं आहे बघा, हे जे सुगडं आहे ते तुम्हाला देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवायचं आहे. तिथे तुम्हाला धूप दीप या सुगड्याला माता लक्ष्मीला दाखवायचं आहे, हात जोडायचे आहेत आणि महालक्ष्मी अष्टकम जर तुम्हाला येत असेल तर महालक्ष्मी अष्टकमचं पठण उद्या तुम्ही करायचं आहे किंवा श्रीसुक्तमचं पठण तुम्ही करा. येत नसेल तर यूट्यूबला तरी लावा, पण अवश्य असं आपल्याला हे श्रीसुक्त महालक्ष्मी अष्टकम ऐकायचं तरी आहे किंवा मग तुम्ही त्याचं पठण करायचं आहे. त्यानंतर हे जे सुगडं आहे ते 2-3 तास तिथंच राहू द्यात माता लक्ष्मीसमोर, देवघरासमोर. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे सुगडं आहे ते थोड्या वेळाने, 1 तासाने, अर्ध्या तासाने किंवा थोड्या वेळानंतर हे सुगडं उचलून तुम्हाला तुमच्या घराच्या पूर्व दिशेला हे सुगडं ठेवायचं आहे किंवा तुमचं मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्याजवळ जर कुठे जागा असेल तर तुम्ही तिथे देखील हे ठेवू शकता. आता याच्यातलं जे साहित्य आहे ते बदलायचं कधी, तर बघा पुढच्या पौर्णिमेला तुम्ही हाच उपाय पुन्हा करू शकता. जे तांदूळ आहेत ते पक्ष्यांना तुम्ही खाऊ घालू शकता किंवा नदीमध्ये विसर्जित करू शकता. आणि जे नाणी आहेत ती पुन्हा स्वच्छ धुवून तुम्ही त्याच्यावरती उपाय करून पुन्हा तेच सुगडं वापरून तुम्ही हा उपाय पुढच्या पौर्णिमेला देखील करू शकता. अत्यंत प्रभावी उपाय आहे, सर्वांनी अवश्य करा. लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी हा उपाय पौर्णिमेच्या दिवशी अवश्य करा, कारण उद्याची जी आहे ती होळीची पौर्णिमा आहे, सर्वात मोठी पौर्णिमा आहे. उद्याच्या दिवशी जर उपाय तुम्ही हा केला तर वर्षभर कुठलीच आर्थिक समस्या किंवा अडचण येणार नाही, इतका हा प्रभावी उपाय आहे. आता पुढचा उपाय बघूया. तर हा उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी करायचा आहे. 5 नंतर तुम्ही कधीही हा उपाय करू शकता, अगदी रात्री जरी केला तरीही चालेल. बघा, जी ती तिथी असते ती अत्यंत महत्त्वाची असते आणि प्रत्येक तिथीचं वेगळं महत्त्व असतं. त्यामुळे हे काही उपाय जे असतात हे ज्या त्या तिथीला करणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, आता हा जो उपाय आहे तो आपल्याला 5 नंतर संध्याकाळी करायचा आहे. होळी पेटवायच्या आधी करा, नंतर करा, कधीही करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, यासाठी कापूर लागणार आहे. एक 4 ते 5 वड्या घ्या कापराच्या, किंवा 2 घेतल्या तरी चालतील. एक स्टीलची वाटी घ्या किंवा मातीचं भांडं घ्या, त्यामध्ये कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 लवंगा टाकायच्यात. 2 लवंगा टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये काळी मोहरी जी असते ती टाकायची आहे आणि एक तमालपत्र टाकायचं आहे. आणि हे सगळं जळत असताना आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे. 11 वेळा करा किंवा 108 वेळा करा. स्वामी समर्थांचा जप करायचा आहे किंवा ज्यांना तुम्ही गुरु मानता, जे तुमचे इष्टदैवत आहे त्यांचा तुम्ही जप करा आणि प्रार्थना करायची आहे माता लक्ष्मीला, नेहमी आमच्या घरामध्ये तू वास कर आणि आमच्या घरातली जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जाऊ देत, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अवश्य हे दोन्हीही उपाय उद्याच्या दिवशी करा. अत्यंत सोपे आहेत पण तितकेच प्रभावी उपाय आहेत. घरातील स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वजण उद्या होळी दिवशी हे दोन्हीही उपाय करू शकतील. कदाचित कोणाला तरी या व्हिडिओचा फायदा होईल आणि नक्कीच त्यांच्या पण अडचणी दूर होतील. होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.